उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत महिला स्वयंसहायता समूहांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध व्हावी या अनुषंगाने कयाधू महा कयाधू महोत्सव जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शन बावीस मार्च ते चोवीस मार्च पर्यंत या कालावधीमध्ये जिल्हा परिषद प्रशाल जिल्हा परिषद कन्या प्रशाला मैदान हिंगोली येथे आयोजित केले आहे. याकरिता हिंगोली शहरातील सर्व नागरिकांनी भेट देऊन खरेदी करावे असे आवाहन जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले तसेच प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा संचालक नामदेव केंद्रे यांनी केले आहे. या
जागतिक महिला दिनाच्या अ, अनुषंगाने आम्ही यावर्षीचा कयाधू महोत्सव बावीस, तेवीस आणि चोवीस या दिवशी आपल्या अ, जिल्हा परिषदच्या कन्या प्रशाला यांच्या अ, मैदानावर अ, यावर्षी माननीय आमदार महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आणि जिल्हा व्यवस्थापन टीमच्या माध्यमातून आम्ही यावर्षीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा कयाधू महोत्सव आम्ही सादर करत आहोत. आणि सर्व लाभार्थ्यांना किंवा सर्व अ, हिंगोली जिल्ह्यातील सर्व लोकांना विनंती करण्यात येते, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या दिवशी तुम्ही अ, जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवर येऊन सर्व खरेदी करावी असे त्यांना मी आवाहन करतो.